नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ पत्रकारिता शिक्षणक्रम विभागाचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. सोलापूर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत भाई छन्नूसिंह समाजकार्य महाविद्यालयाच्या वतीने वृत्तविद्या व जनसंज्ञापन पदविका या एक वर्षाच्या शिक्षणक्रमाच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ पुणे विभागीय संचालक डॉक्टर विश्वास गायकवाड, पुणे विभागाचे कक्ष अधिकारी संतोष वामन, पुणे विभागाचे सहाय्यक प्रदीप गायकवाड, दैनिक दिव्य मराठी उपसंपादक विजयकुमार गायकवाड तसेच नोंदणी विभागाचे उपकुलसचिव मनोज घंटे, भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय संचालिका रोजा चंदेले, केंद्र प्रमुख प्राचार्य सिद्धार्थ गायकवाड, केंद्र संयोजक मनीषा पाटील, प्राध्यापक ॲडव्होकेट अरविंद देडे, कृषी विभागाचे मनोज पाल, पर्यावरणदूत मनोज देवकर, ॲडव्होकेट स्नेहल शिवपुंजे, विभाग प्रमुख प्राध्यापक विजयकुमार लोंढे, प्राध्यापक विशाल पाटील आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि महापुरुषांच्या प्रतिमापूजनाने करण्यात आली. यावेळी संविधान प्रास्ताविकेचे वाचन संतोष पवार यांनी केले. या प्रसंगी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे गीत सादर करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षण प्रवासातील अनुभव, आव्हाने आणि आठवणी सांगितल्या. विद्यार्थ्यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रात पाऊल टाकताना विद्यापीठाने दिलेल्या मार्गदर्शन तसेच ऑनलाईन तज्ज्ञ कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी विद्यार्थी गौतम थापटे, अरुणा वैरागकर, पालक राजकरण चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून पदवी संपादन करून सध्या शासकीय नोकरीत असलेले गुणवंत माजी विद्यार्थी गौरव फंदेलुलू यांनी बोलताना महाविद्यालयाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. दैनिक दिव्य मराठी उपसंपादक विजयकुमार गायकवाड यांनी बातमीमुळे निर्माण होणारे चांगले वाईट परिणाम याविषयी सविस्तर माहिती सांगितली. प्राध्यापक ॲडव्होकेट अरविंद देडे यांनी बोलताना पत्रकारांनी आपल्या कामात कायद्याचे पालन करणे आवश्यक असते, तसेच कायद्यामध्ये झालेले बदल याविषयी सविस्तर माहिती दिली. विभाग प्रमुख प्राध्यापक विजयकुमार लोंढे म्हणाले, ज्ञानाच्या शोधात राहणारा प्रत्येकजण हा खरा आजीवन विद्यार्थी असतो. शिकण्यासाठी वयाचे बंधन नसते. अध्यक्षीय भाषणात बोलताना डॉक्टर विश्वास गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांना सदैव सजग, निस्वार्थी व सामाजिक भान असलेले पत्रकार बनण्याचे आवाहन केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व स्मृतिचिन्हे प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अशोक मर्डे यांनी केले. सूत्रसंचालन अंजली काकडे यांनी केले, तर आभार सुभाष माने यांनी मानले.
किंवा ती पब्लिश करायची का नाही.
हे माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. नवीन कायद्यामध्ये कलम बहात्तर आणि त्र्याहत्तर मध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही अशी जर बातमी करत असाल आणि ती सर्क्युलेट करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला दोन वर्षापर्यंत पनिशमेंट आहे. त्याच्यामुळे एखादी बातमी करत असताना ती कायद्याच्या चौकटीमध्ये बसतीये का हे बघणं महत्वाचं आहे. त्यातल्या त्यात जर आपण
कुठेही जावा, जेवढं म्हणजे आपण म्हणतो सीमेवर जेवढे सैनिक शस्त्र घेऊन, बंदूक घेऊन उभे आहेत, तेवढीच किंमत तुमची पण आहे. लेखणी घेऊन तुम्ही हे कार्य सक्षमपणे करू शकता आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी मी खूप खूप मनापासून सहृदयी सदिच्छा व्यक्त करते. फक्त आता भारतवर्ष भारतवर्ष म्हणू नका, तर त्या भारत मातेसाठी या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार.
आम्हालाही कळेल की समाजामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत आणि आमचा जो ट्रस्ट आहे ते आम्ही पण पुढे येऊ आणि असे जे प्रॉब्लेम्स आहेत, सोलापूर शहराचा जे विकास करायचा आहे ते आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू. तर हे तुमचं खरंच एक सिंहाचा वाटा असेल. वाय सी एम ओ यूची गोष्ट केलं तर Y C M Y C M O U G open university आहे ती प्रत्यक्ष एक ज्ञान गंगोत्री असं त्याला म्हटलं जातं, कारण जिथे जिथे आपल्याला ज्या मुलांना शिकायची आहे आवड पण ते काम करत आहेत तर त्यांना पण हे शिकायचं एक संधी दिली जाते. जसं क- एका विद्यार्थीने सांगितलं की IGNOU, Indira Gandhi national open university नंतर वाय सी एम ओ यूचा नाव आहे. तर आपण काम करत करत आपण आपल्याला काय पॅशन आहे आपण हे करू शकतो. आता जर्नालिझम कोर्स स्वतः मलाही याचं पॅशन आहे. मी पण एक प्राध्यापिका आहे सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये आणि सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये.
पडलेले असतात. आपण कुणाच्या तरी सांगण्यावरून इथे आलेलो असतो. कोणतरी आपल्याला पत्रकार म्हणजे शक्तिमान असतो अशा पद्धतीने आपल्याला भासवलेलं असतं. त्या पद्धतीने आपण आलेलो असतो.
स्रोत विद्यार्थी आहे तो चहूबाजूने. आम्हाला एक विनंती आहे की पुढील शिक्षणासाठी आम्हाला असे कोर्सेस द्या की त्या ठिकाणी त्याही कोर्सेसला या ठिकाणी आमच्या माध्यमातून किंवा या विद्यार्थ्यांना काही कोर्सेस नाशिकला आहेत, काही पुण्याला आहेत, काही मुंबईला आहेत, परंतु असे कोर्सेस आम्हाला ह्या पत्रकारितेमध्ये पुढचे तुम्ही दिला तर ते विद्यार्थी गरीब असतील किंवा या माध्यम म्हणून या ठिकाणी त्याची त्या कोर्सचा उपयोग होईल आणि तो उपयोग झालेला विद्यार्थी हा कुठेतरी चांगल्या पदावरती काम करतो किंवा करणार या यामध्ये काही शंका नाही. मला या ठिकाणी खूप काही बोलण्याचं आहे, परंतु.
मला वाटतं जर्नलिझम आणि library science both courses are universally applicable for all the faculty, across all the faculty तो ॲप्लिकेबल आहे. त्यामुळं या जर्नलिझममध्ये तुम्हाला जर तुमच्या सेंटरला पी जी सुरू करायचं असेल तर काही हरकत नाही, कारण पी जीची इलिजिबिलिटी काय आहे तर एनी ग्रॅज्युएट.
त्या ग्रॅज्युएटसाठी लागणारं जे मनुष्यबळ आहे ते ऑलरेडी तुमच्याकडे आहे. त्यामुळं तुमच्याकडे ह्युमन रिसोर्स आहे. काही ह्युमन रिसोर्स तुम्ही हायर करू शकता आणि M A M C J, mass communication and journalism, तुम्ही तुमच्या स्तरावर सहजपणे सुरू करू शकता. त्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. पण त्याचबरोबर असे काही कोर्सेस असतात की आपण कन्व्हेन्शनल कोर्स सुरू करून फार मोठा फायदा होईलच असं नाही. काही अप्लाइड कोर्सेस सुरू करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ सोलर एनर्जी असेल, विंड एनर्जी असेल किंवा हायब्रिड सोलर विंड एनर्जीचं आम्ही पुण्याला त्याच्यासाठी कोलॅबरेशन केलं, त्याचे सर्टिफिकेट कोर्स सुरू झाले, त्याचे डिप्लोमा कोर्स सुरू झालेले आहेत. हे एक उदाहरण झालं. असे जे अप्लाइड कोर्सेस असतील, तीन महिन्याचे असतील, सहा महिन्याचे असतील, बारा महिन्याचे असतील, काही डिप्लोमा दोन वर्षाचे असतील. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हा सर्वांना माहिती आहे की N E P twenty twenty लागू झाल्यानंतर एका विद्यार्थ्याला एकाच वेळेस दोन डिग्री घेता येणार आहे सायमल्टेनियसली. एकाच वेळेस एक विद्यार्थी दोन डिग्री घेणार आहे. म्हणजे इंजिनिअरिंगला विद्यार्थी शिक्षण घेत असेल तर तो बी ए करू शकतो किंवा बी कॉम करत असेल तर तो बी ए करतो, बी एस सी करत असेल तर तो बी ए करतो. फक्त विद्यापीठ बदलेल. त्यामुळं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटीमध्ये ओपन अँड डिस्टन्स लर्निंग आहे, ओपन लर्निंग आहे आणि हायब्रिड मोडमध्ये पण लर्निंग आहे. काही कोर्सेस असे आहेत तर ते कॉलेजमध्ये बसून फिजिकल मोडमध्ये निम्मा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.